नमस्कार, मी अमोल विलास जाधव, राहणार जाधववाडी, मुक्काम पोस्ट रांजणे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी 4-5 महिन्यापूर्वी एक Vishal Bagale सरांचा वॉटर ट्रीटमेंटबद्दल व्हिडिओ बघितला होता. त्यामध्ये म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे वॉटर ट्रीटमेंट केल्यानंतर पाण्यामध्ये वाढ होते, तुमचे जे पाण्याचे जलस्रोत असतात ते साफ होतात, हे पाहिलं. त्याच्यानंतर मी सरांकडून 2 बोरवेल माझे ट्रीटमेंट करून घेतले. त्यापैकी एक मी शेतीसाठी वापरतो आणि एक पाण्याच्या घरासाठी पाणी पिण्यासाठी वापरतो. जो शेतीसाठी वॉटरपंप वापरतो तो माझा फेब्रुवारी महिन्यापासून मे महिन्यापर्यंत कमी पडायचा दरवर्षी. पण ह्या वेळेस वॉटर ट्रीटमेंट केल्यानंतर मे महिन्यामध्ये मी वॉटर ट्रीटमेंट केली पावसाळा चालू होण्याच्या आधी. त्याच्यानंतर मला पाणी कमी झाल्यानंतर 1 इंची पाणी मिळत होतं मला. वॉटर ट्रीटमेंट केल्यानंतर ते 2 इंची पाणी झालं. म्हणजे रेग्युलर माझा जो पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये बोर चालायचा सेम तसाच तो चालू झाला. म्हणजे पाण्यामध्ये डबल वाढ झाली. म्हणजे वॉटर ट्रीटमेंट केल्यानंतर मी खूप समाधानी झालो.